Venkatesh Paradise, Pune.
Amenities: club house, स्वतंत्र parking,
party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता: सर्वे नंबर 2, हिस्सा number 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities:
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता: सर्वे नंबर 4/20, स्वामी समर्थ मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड,
नमस्कार, सह्याद्री 24x7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. सदाशिव अण्णा झेंडे चॅरिटेबल ट्रस्ट पुरंदर आयोजित किशोरवयीन मुलींचे आरोग्य व्यवस्थापन विषयक कार्यशाळा आज पुरंदर हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेज या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडली. या कार्यशाळेचे उद्घाटन माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे तसेच डॉक्टर तरुता धानके, ठाणे जिल्हा आरोग्य अधिकारी तसेच राज्यस्तरीय प्रशिक्षिका व्यवस्थापन कार्यक्रम ठाणे जिल्हा परिषद, पुरंदर ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य सय्यद सर, गौरीताई कुंजीर माजी सभापती पंचायत समिती पुरंदर, बाळासाहेब भिंताडे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सासवड शहर, मंगेश भाडळे व्यवस्थापक सासवड नागरी महिला पतसंस्था, अशोक झेंडे संचालक पुरंदर नागरी पतसंस्था, हनुमंत झेंडे सर लॉगिन पॅरामेडिकल कॉलेज, विजय कुंजीर अध्यक्ष पुणे जिल्हा पाटील संघटना, सामाजिक कार्यकर्ते सुनील जगताप यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी ज्युनियर कॉलेजच्या 3 बॅचमध्ये मासिक पाळीच्या संदर्भातील अंधश्रद्धा तसेच ज्या काही शारीरिक अडचणी आहेत यावर संपूर्ण समुपदेशन मार्गदर्शन डॉक्टर तरुलता धानके यांनी केलं. या कार्यशाळेचा फायदा जवळजवळ 1000 मुलींनी घेतला. प्रस्तावना प्राचार्य सय्यद सर यांनी केली, तसेच स्वागत प्राध्यापक राजेंद्र राणे यांनी केलं. आभार बाळासाहेब झेंडे सर यांनी केलं. आपण पाहतात सह्याद्री 24x7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आपल्या संस्थेच्या संस्थापक शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंके, संस्थामाता सुशीलादेवी साळुंके आणि आपल्या सर्वांचं बलस्थान असणारे, प्रेरणास्थान असणारे स्वामी विवेकानंद यांच्या स्मृतींना आपण या सुंदर अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रथमतः अभिवादन करूया. आज या ठिकाणी आपल्या पुरंदर विद्यासंकुलामध्ये स्वर्गीय सदाअण्णा झेंडे चॅरिटेबल ट्रस्ट आणि पुरंदर हायस्कूल ज्युनियर कॉलेज सासवड यांच्या संयुक्त विद्यमानं किशोरवयीन मुलींचं आरोग्य व्यवस्थापन या संबंधीची कार्यशाळा या ठिकाणी पार पडत आहे. आणि या कार्यशाळेच्या निमित्तानं आपल्या संस्थेवरती, आपल्या शाखेवरती प्रेम करणारे माजी सनदी अधिकारी, माजी कलेक्टर, म्हाडाचे माजी अध्यक्ष सन्माननीय सुंदर अशी कार्यशाळा खास करून मुलींसाठी आज पार पडत आहे. आणि या कार्यशाळेच्या निमित्तानं प्रमुख म्हणून राज्यस्तरीय प्रशिक्षिका डॉक्टर तरुलता धानके मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. मॅडमचं सुद्धा या ठिकाणी आपण जोरात टाळ्या वाजवून स्वागत करूया. त्याचबरोबर या ठिकाणी सन्माननीय गौरीताई कुंजीर, माजी सभापती पुरंदर पंचायत समिती, यानंतर सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय सुनीलजी जगताप साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. उद्योजक अमोल शेठ झेंडे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर सन्माननीय विजय शेठ कुंजीर या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांचंच या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो. आजची ही सुंदर अशी कार्यशाळा पार पाडण्यासाठी या ठिकाणी पत्रकार बंधू उपस्थित आहेत. याच्यामध्ये सन्माननीय हनुमंतजी वाबळे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर पत्रकार बंधू लोणकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर पत्रकार भगिनी छायाताई नांदगुडे मॅडम या ठिकाणी मुवमेंट टीव्हीच्या उपस्थित आहेत. सर्वांचंच मी आपल्या उद्या संकुलाच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि मान्यवरांना मी विनंती करतो की आज या ठिकाणी आपण आमच्या संस्थेचे दैवत या ठिकाणी त्यांच्या प्रतिमेचं पूजन आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी करावे अशी मी सर्व मान्यवरांना विनंती करतो.
पुस्तक प्रत्येकी घ्या. नाही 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 नाही, इकडे घ्या. नंतर घ्यायचे, आणून ठेवा फक्त पुस्तक परत. शेवटी शेवटी.
पुस्तकं देऊ नका.
पुस्तके परत करा. आणून ठेवा फक्त राहिलेले. आणून ठेवा.
दुसऱ्या सत्रामध्ये दुसरी बॅच ही आता त्याचं उद्घाटन झाले, प्रारंभ होत आहे. विषय आहे किशोरवयीन मुलींचे मासिक पाळी संदर्भातलं व्यवस्थापन. अतिशय महत्वाचा असा विषय.
स्वर्गीय सदाअण्णा झेंडे चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित तुम्हा मुलींसाठी एक महत्त्वाचा विषय या ठिकाणी मांडला जाणार आहे, चर्चा केली जाणार आहे. त्याचं सर्व श्रेय मी माजी कलेक्टर सन्माननीय झेंडे साहेब यांना देऊ इच्छितो. आपल्या पुरंदर तालुक्यातील मुलांसाठी नेहमी शैक्षणिक मदतीचा हात पुढे करणारे, गेल्या 5-10 वर्षामध्ये विविध स्पर्धा विद्यार्थ्यांसाठी तालुक्यामध्ये घेतल्या गेल्या. हस्ताक्षर सुंदर व्हावं म्हणून एक प्रकल्प या ट्रस्टच्या वतीनं झेंडे साहेबांनी पूर्ण तालुक्यामध्ये घेतला होता. शैक्षणिक साहित्य की जे गरीब आहेत, होतकरू आहेत, असा विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून शैक्षणिक साहित्याचं वाटप या सदाअण्णा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं अगदी तळागाळातील मुलांपर्यंत पोहोचवलं. आणि आज या सावित्रीच्या लेकींसाठी एक चांगला विषय, एक योग्य विषय की जो योग्य वेळी या मुलींच्या पर्यंत पोहोचला पाहिजे, ते म्हणजे मासिक पाळी संदर्भातला. मी मगाशी सांगितलं गेल्या बॅचला की आपल्याकडे अजूनही काही अंधश्रद्धा या बाबतीत आहेत. म्हणजे ज्या महिलेला, ज्या मुलीला मासिक पाळी येते त्यांना बाजूला बसवलं जातं तसं.
शिक्षकगण, महिलाही आमच्या टीचर मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्या सहकारी गौरीताई आहेत, नाना कुंजीर आहेत, बाळासाहेब आहेत, हनुमंत झेंडे आहेत. इकडे ते गेले का माऊली? शेठ भाडळे आहेत, आमचे सहकारी पत्रकार वाबळेजी आणि छायाताई आहेत. लोणकर साहेब कुठे जातो म्हटले होते. असो, आत्ताच सरांनी आपल्याला आजच्या या वर्कशॉप म्हणतात त्याला, लेक्चर म्हणा, आपल्या तुमच्या दररोजच्या भाषेत एक लेक्चर जे आयोजित केलेलं आहे त्या लेक्चरसाठी प्राधान्याने ठाण्यावरून आलेले आहेत, ते एक लक्षात घ्या. आणि त्या ठाणे जिल्ह्याच्या जिल्हा आरोग्य अधिकारी आहेत, म्हणजे प्रमुख आहेत, जिल्ह्याचे आरोग्य अधिकारी या क्षेत्राच्या त्या प्रमुख आहेत. आणि त्यांना आनंदीबाई जोशी प्रथम पुरस्कार महाराष्ट्र राज्य आदर्श वैद्यकीय अधिकारी म्हणून अतिदुर्गम भागात, म्हणजे मगाशी उल्लेख त्यांनी केला की ज्या ठिकाणी अजूनही आजारी व्यक्तीला किंवा गरोदर स्त्रियांना बाळंतपणासाठी झोळीतून नेलं जातं, असे रस्ते नसणारी दुर्गम खेडी आहेत. मी तिथे काम केलेलं आहे. बालमृत्यूचं प्रमाण ज्या ठिकाणी आहे त्या जव्हार मोखाडा भागात आम्ही काम केलेलं आहे. आणि चालत जाऊन बाळासाहेब बघायचं असेल काय वित्रीच्या लेकींना म्हणता येईल. तुम्ही सगळ्याच माझ्या स्वतःच्या मुलीपेक्षा वयाने लहान आहेत, कारण ती आता डॉक्टर झाली, डेंटिस्ट झाली, त्यामुळे तुम्ही सगळ्या माझ्या मुलीसारखेच आहात. पण आजचा जो विषय आहे तो आम्ही गेल्या 5 वर्षापूर्वी तालुक्यामध्ये राबवला होता, पण त्या मुली आता लग्न होऊन माहेरी, सॉरी, सासरी गेल्या. आता पुढची बॅच आली की ज्यांना हा विषय कळणं गरजेचं आहे. याविषयीचे समज गैरसमज, अडाणीपणाचे गैरसमज होणं गरजेचं आहे. आणि या विषयामध्ये ज्यांना महाराष्ट्र शासनाने प्रथम पारितोषिक दिले अशा रिसोर्स पर्सन किंवा लेक्चरर तुम्हाला भेटलेले आहेत. आता सरांनी उल्लेख केला की तुमची काही बसची वेळ वगैरे झाली, असं काही झालं, तसं काही करू नका. हा योग पुन्हा येणार नाही. व्यवस्थित हा विषय तुम्ही तुमच्या मनातल्या ज्या काही शंका कुशंका असतील खऱ्या अर्थाने बोला. मी हा प्रश्न विचारला तर माझ्या मैत्रिणीला काय वाटेल असं काही डोक्यात ठेवू नका, मग त्याचा पर्पज साध्य नाही होणार. तुम्हाला तुमच्या मनातल्या शंका कुशंका सगळ्या दूर झाल्या पाहिजे. किंवा गावात आसपास जे तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये या विषयाबद्दलचे गैरसमज आहेत ते तुम्ही दूत म्हणून दूर केलं पाहिजे. कारण तुमच्या संस्थेचं ब्रीदवाक्य किंवा आपल्या संस्थेचं ब्रीदवाक्य आहे ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार. तो प्रसार करणारे माध्यम तुम्ही लोक आहात. आज तुम्ही जे काय ऐकाल एक तासामध्ये ते शांतपणे ऐका. एखादी बस उशिराची घेतली तरी हरकत नाही, कारण पुन्हा त्या ठाण्यावरून आल्या, मुंबईवरून आलेल्या तुमच्यासाठी. त्याच्यामुळं शांततेने एक तास ऐकल्यानंतरच आपण ते ज्ञानग्रहण इतरांपर्यंतही पोहोचवा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. हे विषय घेण्याचं कारण एवढंच की जी गोष्ट प्राचार्य साहेबांनी सांगितली ती मी माझ्या लहानपणी पाहिलेली आहे. आता शिक्षणानिमित्त मी SSC पर्यंत दिव्याला शिकलो. मगाशा मुलींना मी सांगितलं तुम्हाला बेंचवर बसायला मिळतं. आमच्या त्याकडे हायस्कूल सुरू झालं. माझे वडील आणि आमचे आदरणीय दादासाहेब जाधवराव त्यांनी शाळा सुरू केली. पण शाळा भरवायची कुठे याच्यासाठी खोल्या सुद्धा नव्हत्या गौरीताई. पण कोणाच्या तरी घर दोन ठेवले त्यांनी, मुंबईला राहणाऱ्या त्यांनी भाड्याने घेतल्या त्यांच्याकडून, आणि तिथं वर्ग सुरू झाले आणि खाली बसूनच आमचं हायस्कूल सुरू झालं. आणि त्याला ही जी व्यक्ती दिसते तुम्हाला टोपी घातलेली, यांचं मला अजूनही आठवतंय की ते आमच्या गावच्या चावडीत येऊन त्यांनी पहिली मीटिंग घेतली. मे महिना किंवा एप्रिल महिना असेल, आणि ह्या दोघांच्यावर जबाबदारी तुम्ही जागा शोधा, आपण इथे शाखा जून मध्ये सुरू करू. AM Pawar त्या नावाची एक शिक्षकी शाळा सुरू झाली, एक शिक्षकी हायस्कूल. आणि मग त्यांच्या जोडीला दुसरे एक ढेकळे नावाचे सर आले, मला अजून नावं पाठ आहेत त्यांची, ते आले. आणि मग त्या 2-3 शिक्षकांवरती ते नॅचरल ग्रोथ 4 वर्षात पूर्ण हायस्कूल गौरीताई ते मग 150 मुलांच्या वरती नाना गेलं. आणि एक वैशिष्ट्य आहे की ह्या लोकांचं की ह्यांनी त्या आपली रयत शिक्षण संस्था शिवरीला आहे, त्यांचा लोगो तर झाडाचा आहे, ग्रामीण भागामध्ये झाडाखाली त्यांनी शिकवलं कर्मवीर भाऊराव पाटलांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी. आणि शाळा सुरू व्हावी एखाद्या खेड्यापाड्यात म्हणून कर्मवीर भाऊराव पाटलांनी त्यांच्या स्वतःच्या बायकोच्या गळ्यातलं मंगळसूत्रही गहाण ठेवलं. अशी लोक होते म्हणून आम्ही इथपर्यंत आलो. तुम्ही त्या मानाने फार लकी आहात. आता बेंचवर बसते, आम्ही बिना बेंचच हायस्कूल शिकलो. 2 वर्षांनी आले बेंच कोल्हापूरवरून, तो भाग निराळा, त्याच्यात जायचा हेतू नव्हता. परंतु शिक्षणाच्या माध्यमातून तरच समाज सुधरू शकेल आणि जे बदल आपल्याला कालपरत्वे करायचे आहेत ते झालेच पाहिजेत. आता मला मॅडम सांगत होते, तुमच्या अगोदर एक 200 मुलींची बॅच झाली, त्याला किंवा मासिक पाळी दिन जागतिक, त्याची डेट 28, हे माहीत आहे कोणाला? आणि व्हॅलेंटाईन डे सांगा ना, 14 का काय? हा हा हा, ते युनिक ठेवले. ते मॅडम एक तास तुमच्याशी मोकळेपणाने बोलणार आहे. म्हणजे आपली ही अवस्था आहे की आपल्याला व्हॅलेंटाईन डे माहिती आहे, पण आपल्या आरोग्यविषयीचा डे माहीत नाही जो जागतिक स्तरावर पाळला जातो. असो, आपल्याला याच्यातून एकच सांगायचं आहे की पाश्चिमात्य संस्कृतीतल्या चांगल्या गोष्टी, व्हॅलेंटाईन डे माझ्या दृष्टीने वाईट आहे असं मी म्हणणार नाही, परंतु त्याला किती महत्व द्यायचे आपण आपल्या स्वभावावर. आपली संस्कृती चांगली, आपण दुसऱ्याची संस्कृती कशाला फॉलो करायची? आपल्या आईवडिलांचे संस्कार चांगले मुलं बाहेर पडतात, ते चांगले पडतात, मुळं मुलंच कुठली आता बाकीच्यांनी संस्कार आता फुल कपडे घालायचे तर तो म्हणजे त्या फाटले तुटकी वापरतात ना मुली, आज मुलंही वापरतात. आता फुल कपडे घाल ना बाबा, ते आपल्याला आई वडिलांनी लहानपणापासून फुल कपडे घालायला शिकवलंय. हे एक उदाहरण म्हणून सांगितलं. तर आपल्याला चुकीच्या प्रथा परंपरा इतरांच्या पाळण्याची काही गरज नाही. मगाशी मी उदाहरण दिलं तुमच्या अगोदरच्या बॅचला, इंग्रजांनी इथं 150 वर्ष राज्य केलं आणि येताना ते शर्ट पॅन्ट घालून आले आणि जाताना शर्ट पॅन्ट घालून गेले. आपण धोतर घालतो म्हणून धोतर घालून नाही गेले, त्यांनी नाही आपली कॉपी केली, आपण त्यांची करतोय. आपल्या कल्चरची कॉपी आपलं कल्चर आपण जपव, त्यांचं.
ठाण्याचे माजी कलेक्टर होते सर, तेव्हापासून सरांशी ओळख आहे. या कॉलेजचे प्राचार्य आदरणीय माजी सभापती मॅडम आणि सरांचे सर्व सहकारी, सर्व शिक्षकवृंद आणि आपण, मला वाटतं मासिक पाळी संबंधी आपण सर्वजण 1.5 तास बोललेलो आहोत.
मासिक पाळीचा जो विषय आहे त्याची आज गरज आहे आणि इथेही बोलण्याची गरज होती, या सर्व विद्यार्थिनींनी मान्य केलेलं आहे. खरं तर समाजाच्या मूलभूत गरजा ओळखणं आणि त्यासाठी काम करणं हाच खरा आदर्श विचारसरणीचा आणि चळवळीचा मुख्य उद्देश असतो. आणि आदरणीय माजी कलेक्टर झेंडे सरांनी ही गरज ओळखून त्याविषयी ही एक चळवळ पुरंदर तालुक्यामध्ये सुरू केलेली आहे. ही एक क्रांतिकारी चळवळ आहे. या चळवळीमध्ये त्यांनी मला खारीचा वाटा उचलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सरांचे आणि या पुरंदर तालुक्यातील या शैक्षणिक संकुलाचे आणि आपल्या सर्वांचे आभार मानते आणि इथंच थांबते. धन्यवाद.
ही तारीख तुम्हाला माहीत नव्हती, पण व्हॅलेंटाईन डेची तारीख सगळ्यांना पाठ आहे. जास्त लक्ष दिलं पाहिजे. आणि व्हॅलेंटाईन डे वगैरे ही आपली संस्कृती नाही, आपली संस्कृती नाही आहे. आपली आपली संस्कृती चांगली आहे. वर्षातून पिढ्यानपिढ्या टाइम टेस्टेड आहे, आई वडिलांचं ऐकणं आणि त्या संस्कृतीप्रमाणे पुढे जाणं. आता ही त्याच्यामध्ये थोडासा काळानुरूप झाला पाहिजे. परंतु आईवडिलांनी दिलेले संस्कार आणि संस्कार पुढे नेणं ही आपली संस्कृती आहे आणि ती टाइम टेस्टेड आहे. कुठेतरी परदेशात लोक ते साजरा करतात म्हणून आपणही साजरा करण्याची कॉपी करणं हे काय म्हणजे आपल्या स्वतःची बुद्धी वापरण्याचं लक्षण नाहीये. इंग्रजांचं आपल्यावरती राज्य होतं ना, किती वर्ष होतं? जाताना ते धोतर नेसून गेले का? आपण तर धोतर घालतो, पण ते 150 वर्ष इथे राहिले म्हणून धोतर नेसून नाही गेले, पॅन्ट घालूनच गेले जाताना. आले पॅन्ट घालून, जाताना पॅन्ट शर्ट पॅन्ट घालूनच गेले. म्हणून चुकीच्या कल्पना इतर ठिकाणच्या आपल्या डोक्यात घेण्याचं काही कारण नाही. चांगलं असेल ते जरूर घ्या. म्हणून मी म्हणतोय की आपण बदललं पाहिजे टेक्नॉलॉजी. मी फक्त तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आलो की हा विषय तुम्हाला आवडला, हे ऐकून खूप बरं वाटलं. हा तुम्ही तुमच्या आसपास शेजारी आणखी एक एक कॉपी लागल्यास घेऊन जा, पण सगळ्यांपर्यंत हा पोहोचवा. एक प्रकारे तुम्ही मॅडमचा रोल तिथे करा, तुमच्या गावात, तुमच्या आळीमध्ये, मैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये. जे काय तुम्ही ऐकले मॅडमकडून ते कमीत कमी 10 जणींना समजावून सांगा, तर तो ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी प्रसार, शिक्षण प्रसार, ज्ञान प्रसार होईल. धन्यवाद बाळांनो. जास्त बोललो म्हणजे मी भाषण केल्यासारखं होईल.